व्यासपीठावरील चिपळूणचे प्रथम नागरिक उमेशजी सकपाळ दादा, त्यांचे गुरु सचिन भाऊ आणि आमचे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष, चिपळूणवरून आलो आणि एक 4 तासामध्ये भरपूर काही बोललात आणि त्याचं नेहमी वजच असतं माझ्यावरती. आणि इथं आलेले माझे सगळे स्टाफ, आमचे समीर सागळे नांदेडवरून आलेले आहेत, काही लोक चंद्रपूरवरून आलेले आहेत, काही आमचे कात फॅक्टरीचे लोक आहेत, पिढी इन्फ्राचे आहेत, असे असंख्य. आणि तुम्ही माझ्यावरती जे प्रेम करणारे सगळे, त्यांना सगळ्यांना मी नमस्कार करतो. आणि मी काय एवढा मोठा नाही, मी जगात कुठेही जरी गेलो तरी फार आठवण येते ती कोकणची, कारण कोकणामध्ये ज्यांनी काम केलंय तो जगात कुठेही काम करू शकतो, कुठेही. आणि पण गेले 25 वर्ष मी चिपळूणमध्ये आहे, पण मला चिपळूणकरांनी किंवा कुणी असं असं समजून दिलं नाही कधी की तू कुठून बाहेर आलो आहे, बाहेरून आलाय. आणि माझं एक आहे की ज्या समाजासाठी, ज्या समाजातून आपण कमवतो त्याच समाजामध्ये काहीतरी आपण देणं लागतो त्या समाजाचं. ह्या हेतून हे सगळं काम माझ्या हातून घडवून घेतो बहिरीबुवा आणि परशुरामाच्या हद्दीत, हे असंही होऊन जातं. मला कधीही वाटत नाही की हे तुम्ही हे करताय, हे एवढं करताय, असं काही नाही आहे. राहिला विषय सर्व समाजाचे हे आहेत आपले भवन्स आहेत, परंतु एक खंत आहे की आमच्या समाजाचं भवन नाही आहे. पण ते आता खूपच आमच्या सचिन भाऊंनी सांगितलं की त्याचं जवळ आलेलं आहे सगळं. आणि त्या भवनासाठी मी माझ्या वैयक्तिकमधून 1 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत त्या भवनाला. आणि त्याचं पूर्ण आमच्या बाकीचे पण समाज बांधवांची कमिटी आहे, यांनी सुद्धा बरेचसे आमचे जमा झालेले आहेत फंड्स, आणि आम्ही एक लोकेशन पण पाहिलेलं आहे. आणि या येणाऱ्या काळामध्ये हे सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होईल असं मला खात्री आहे आणि मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. दुसरी गोष्ट झाली तर माझी कुटुंबीय, माझी पत्नी, माझा मुलगा सिद्धांत, अभिनव. सिद्धांत आता काम करतोय माझ्यासोबत. आणि जगामध्ये कुठेही काम करताना चिपळूणला येणं, रात्री कुठेही आलं तर हे एक चिपळूण हे अशी एक नगरी आहे की एकदम प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. आम्ही कुठेही किती जंगलात असो, कुठेही असो, कारण मी ज्या ठिकाणी काम करतो DRC Congo, नंतर नैरोबिया, तिथं रात्री बाहेर पडणं सुद्धा मुश्किल असतं. श्रीलंकेमध्ये, परवा श्रीलंकेमध्ये पण भयानक मोठा पूर आलेला, पण मी 21चा 23चा पूर बघितल्यामुळे मला ते काय वाटलं नाही आहे, कारण आपण एवढा मोठा पूर बघितलेला आहे. त्याच्यामुळे हे सगळं जे काय घडतं या कोकणच्या भूमीमध्ये चांगलं घडतं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला प्रेरणा मिळते हे सगळं काम करायला. माझा उद्देश आहे आता प्रत्येकात आमच्या कोकणमधले, परिसरामधले एक 101 मुलं ज्यांना खरोखर गरज आहे, त्यांना काँगो, नैरोबी, श्रीलंका अशा ठिकाणी कामाची गरज आहे, तिकडे लोकांची गरज आहे. तुम्हाला सांगायचं एकदम अभिमान वाटतो की त्या कांगोमध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये हेल्परला पगार आहे $1000, 1000 ते $1200, म्हणजे 1 लाख रुपये आहे. अशा 1 लाख रुपये हेल्परला पगार मिळतो आणि 6 महिन्यातलं एअर तिकीट मिळतं, राहण्याचा खर्च असतो, खाण्याचा खर्च कंपनी करते. हे सर्व होऊन अशी आपल्याला एक मुलं तयार करायची आहेत की जास्तीत जास्त बाहेरचा रेव्हेन्यू कसा आपल्या कंट्रीमध्ये येईल, आपल्या देशात येईल, आपल्या एरियात येईल आणि आपली कशी सुधारणा होईल, ह्याच्यासाठी सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. या तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच राहू द्या. नेहमी मी तुमचा ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.